नमस्कार, मी शुभांगी कोपरकर माझ्या स्वरचित कविता वाचनाच्या चॅनेलवर आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आजच्या भागामध्ये मी दोन अक्षरगणवृत्त सादर करणार आहे. दोन्ही अगदी छोट्या बहराची वृत्त आहेत. दोन्ही वृत्तांमध्ये प्रत्येक ओळीतली अक्षरसंख्या सात आहे. पहिलं वृत्त आहे हंसमाला आणि दुसरं आहे सुकेशी. अक्षरसंख्या दोन्हीतली सातच आहे, पण लगावली वेगळी आहे आणि त्यामुळे दोन वृत्तांची लय वेगळी आहे. आजच्या या दोन्ही वृत्तातल्या कविता आहेत ना, त्या आत्ताच्या आपल्या भयंकर तापलेल्या अशा ग्रीष्म ऋतूवरच्या कविता आहेत. सादर करते पहिलं वृत्त हंसमाला. लगावली कशी आहे बघा. गालगा गालगा गा, गालगा गालगा गा, एकूण अक्षर सात प्रत्येक ओळीतली. कविता ऐका. तापलेल्या दुपारी सावली शोधताना, पाहिली दोन झाडे काहीसे बोलताना. काय सांगा म्हणावे दुष्ट या माणसांना, काय सांगा म्हणावे दुष्ट या माणसांना, लाज ना वाटली का वृक्ष ते तोडताना. कोरड्या या धरेला ओल नाही मिळाली, पाखरांची घरेही येथली नष्ट झाली. कान कोठे कधीही लावली चार झाडे, मात्र त्या लाकडाचा मोह कोणी न सोडे. म्हणजे आज जी सावली आपल्याला शोधायला लागते त्यासाठी आपणच कारणीभूत आहोत हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. ऐका. कान कोठे कधीही लावली चार झाडे, मात्र त्या लाकडाचा मोह कोणी न सोडे. जंगले आणि पाणी, ही हवा आणि माती, तोल साऱ्या जगाचा माणसाच्याच हाती. बीज संवेदनांचे पेरले आज जावे, सार हे जीवनाचे माणसाला कळावे, सार हे जीवनाचे माणसाला कळावे. हंसमाला या वृत्तातले ह्या कवितेनंतर आता सादर करतेय दुसरं वृत्त, ज्याची पण अक्षरसंख्या सातच आहे, सुकेशी. लगावली काय बघा. लगा गा गा लगा गा, लगा गा गा लगा गा. ग्रीष्म ऋतूचीच कविता आहे. अघोरी ग्रीष्म तापे उन्हे जाळून गेली, अघोरी ग्रीष्म तापे उन्हे जाळून गेली, दिसेना ओल कोठे भुई भेगाळलेली. नसे पाणी नदीला सुका वाराच वाहे, नसे पाणी नदीला सुका वाराच वाहे, रिकाम्या गाडग्यांची इथे आरास आहे. वरुणाला म्हणावे पुरे आता प्रतीक्षा, वरुणाला म्हणावे पुरे आता प्रतीक्षा, उपाशी लेकरांना किती देशील शिक्षा.
कधी गातील पक्षी इथे होऊन गोळा, कधी येतील दारी पुन्हा पाऊस वेळा. नभी ओथंबलेल्या जमाव्या मेघराशी, नभी ओथंबलेल्या जमाव्या मेघराशी, उभी आशा असावी घराच्या उंबऱ्याशी, उभी आशा असावी घराच्या उंबऱ्याशी. सुकेशी या अक्षरगणवृत्तातली ही कविता होती. कशा वाटल्या दोन्ही कविता जरूर मला सांगा. चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पुन्हा पुन्हा भेट देत राहा. धन्यवाद.